नमस्कार मित्रांनो, मी new Holland 4010 या मशीनबद्दल थोडी ऑपरेटिंग कशी करायची माहिती सांगत आहे. मशीन चालू केल्याच्या नंतर हा लिव्हर जे आहे हा ऑल फंक्शन लिव्हर आहे. हा मागे वळला, हा लिव्हर ऑल फंक्शन चालू होतात. ऑल फंक्शन चालू झाले. त्याच्यानंतर हा एक नंबरचा जो लिव्हर आहे हा लेवलचा लिव्हर आहे. हा तुम्ही किती लेवल खाली सोडता, किती लेवल वरी वाढता याचा लिव्हर आहे. त्याच्यानंतर हे क्रॉप डिवायडर, हे दोन लिव्हर जे आहे क्रॉप डिवायडरचे आहेत, हे खाली सोडल्यानंतर हे दोन बाजूचे डिवायडर आहेत ते खाली जातात, वर येतात. त्याच्यानंतर हा लिव्हर जो आहे हा आहे आपला टॉपरचा. हा समोर जे टॉपर दिसतो, समोरचा व्हिडिओ टॉपर आहे. हे टॉपर आपण वाढ कट करण्यासाठी वापरतो. त्याच्यानंतर हा जी लिव्हर आहे हा लिव्हर आहे तुमचा एलिव्हेटरचा. एलिव्हेटर म्हणजे सीडी म्हणतात त्याला. एलिव्हेटर खालीवरी करण्याचा लिव्हर आहे. आणि त्याच्यानंतर हा लिव्हर जो आहे हे पुढचं वाढ कट करण्यासाठीचा लिव्हर आहे, टॉपर चालू करण्याचा. हा लिव्हर जो आहे एलिव्हेटर चेन चालू करण्याचा लिव्हर आहे. असं खाली वळला सोडून दिला की एलिव्हेटर चेन चालू होती तुमची. त्याच्यानंतर आपल्या हे पायात दोन लिव्हर आहेत मित्रांनो. ह्या का हे दोन लिव्हर आहेत पायामध्ये. हा लेफ्ट साईडचा दाबला की मागची जी एलिव्हेटर आहे लेफ्टला येते आणि हा राईट साईडचा दाबला की एलिव्हेटर राईटला जाते. त्याच्यानंतर मित्रांनो हे दोन एसीचे बटन आहेत. हे एसीचे बटन आहेत. असं पुढं चालू केले की एसी चालू होती. त्याच्यानंतर हा जे आहे एक्स्ट्रॅक्टर फॅन, मागं जे पात्राट फेकतं ते हा फॅनचं बटन टाकल्याच्या नंतर मागचं पात्राट फेकतं मित्रांनो. बाकीचे हे फंक्शन आहे ती लाईट वगैरे.